जय बलिराजा, जय छत्रपती शिवराय, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज, क्रांतीसूर्य, आम्हा बहुजनांना ज्ञानाची गंगा घराघरामध्ये पोचवणारे तात्यासाहेब महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, फतिमा शेख, तसेच आरक्षणाचे भिंत बांधून देणारे पहिले लोकराजा, जनकल्याणी राजा राजर्षी शाहू महाराज आणि याच सर्वांना चे विचार एकत्र आणून अशी भिंत बांधणारे संविधान निर्माते विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर, माझे गुरुवर्य, मला बहुजनांच्या चळवळीमध्ये घेऊन येणारे माझे कंपनीतले मार्गदर्शक मॅनेजर अनिल गोरगाव सर यांना, तसेच माझ्या वडिलांनी मला यास विचारपर्यंत पोचवण्याचं काम अहोरात्र केलं आणि कुणबी समाज संघ मुंबई यांनी अफाट देणगी देऊन आज मी इथपर्यंत आहे. तसेच माझ्या शहापूर तालुक्याचे स्वातंत्र्य सैनिक किसनबाबा बेरे यांच्या विचाराचा पाईक असल्याने या सर्व तमाम महापुरुषांना अब विनम्र अभिवादन आणि जय शिवराय, जय भीम. मी आज या व्हिडिओ बनवत आहे त्याचे असे कारण आहे का काल दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान येथे कुणबी समाज संघाने एक जाहीर मेळावा केला, आयोजन केलं होतं. त्या मेळाव्याचं निर्देश म्हणून शासनाला कडं पोचाव्यात आणि हैदराबाद गॅजेट रद्द करून कुणब्यांच्यावर होणारा अन्याय व इतर ओबीसींवर होणारा अन्याय रोखण्यासाठी हा जन आंदोलन होतं. या आंदोलनातून मीही गेलो होतो. मी थोडंसं यावेळी विचारमंचावर जाण्याचा प्रयत्न केला नाही, कारण मा काही मुमेंट सर्वसाधारण नागरिकांच्याकडून ज्या मिळतात त्या विचारमंचावरूनच डायरेक्टली मिळतात असं होत नाही. कारण विचारमंचावर बसणारे माझे सर्व मार्गदर्शनच होते बहुतेक, एक दोन वगळता एक दोन वगळता सर्वच मार्गदर्शन करते होते. त्याच्यात विश्वनाथ पाटील असतील, निलेश सांबरे असतील, माझे कुणबी समाज संघाचे माजी अध्यक्ष बरे सर असतील, आत्ताचे अध्यक्ष नवघरे सर असतील, बावकर सर असतील, माझे सहकारी ज्यांनी मला चळवळीत आणलं ते माधव कांबळे साहेब असतील, माझ्या ताई दीपिका ताई होत्या, त्या सर्व माझ्या मार्गदर्शक आहेत. त्याच्यामुळं मी यांना कधी विसरणार नाही. मुद्द्यावर येतो आता परत.
तर हैदराबाद गॅजेटचं जे आपलं वातावरण आत्ताच्या घडीला चाललेलं आहे ते खरोखरच शासनाने निर्णय भूमिका घ्यायला हवी होती. बाबा अनेक कुणबी समाज संघटना आहेत, स्वतंत्र आहेत, त्या कधी कुणबी मराठा म्हणून पुढे आलेले नाही आहेत. अशा संघटनेना एक विचारात घेऊन त्यांचे काय म्हणणं आहे हे पहिल्यांदा महाराष्ट्र शासनाने ऐकायला हवे होते. त्याच्यातली कुणबी समाज संघ मुंबई ही महा भारत स्वातंत्र्यापूर्वीची संघटना आहे. अहो आम्हाला स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये आम्ही काम करत होतो, पण आमचे मा मायबाप आमचे पूर्वज आम्हाला स्वातंत्र्याबरोबरच या मातीतल्या आमच्या मातीतल्या आमची मालकी हे आम्हाला ज्ञानाची गंगा आम्हाला परत मिळावीत, शिक्षण सक्ती असावेत, आम्हाला स्वतःचा मत मांडण्याचा अधिकार मिळावात, असंही स्वातंत्र्य हवेत. नुसतं स्वातंत्र्य मूलभूत व्यक्तींच्याकडे नको आहे, तर आम्हाला आम्हाला त्या स्वातंत्र्याचा अधिकार हवा आहे. अशी ही चळवळ या संघटनेतून चालत होते, असे आमचे महा मायबाप होते. म्हणून आज माझा ह्या व्हिडिओ बनवण्याचा आजचा प्रयत्न आहे. तर हैदराबाद गॅजेट म्हटलं तर तर त्या हैदराबाद गॅजेटमध्ये आपण मान्य केलं बाबा तिथल्या कुणबी स मराठा समाजातल्या बहुसंख्य मराठा आहेत, ते कुणबी प्रमाणपत्रामध्ये कुठेतरी असे मिळतात उलतात, काही खोटे आहेत, त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. परंतु त्याच्यातला एक प्रश्न असा आहे का हैदराबाद गॅजेट ही स्वातंत्र्य पूर्वीची आहे, स्वातंत्र्यानंतरची नाही आहेत. कारण स्वातंत्र्य झाल्यानंतर हैदराबाद गॅ हैदराबाद संस्था भारतामध्ये विलीन नव्हती, काश्मीरची संस्था हैदराबादमध्ये विलीन नव्हती. अनेक अशा संस्था आहेत आता भारतामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीसला विलीन नव्हत्या. हे लक्षात घेतलं पाहिजे आम्ही. भारतामध्ये पहिल्यांदा ओबीसींवर अन्याय होतो बाबासाहेब आंबेडकरांनी, म्हणजे आमच्या हिंदू महिलांनी, म्हणजे आमच्या ओबीसीतल्याच महिलांनी लक्ष द्यावं, तुम्हाला समान ना अधिकार पुरुषाच्या आणि वडिलांच्या संपत्तीवर स तर न्याय मिळावा, या दोन गोष्टीसाठी बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला. आणि हीच घटना घडल्यानंतर आमच्या महाराष्ट्रामध्ये तर नाही, पण यू पी बिहारच्या ओबीसी नेत्यांनी त्या काळामध्ये बाबासाहेबांना सांगितलं, बाबासाहेब तुम्ही जसं एस सी एस टीचं प्रतिनिधित्व करतात त्याच पद्धतीने आमचा ओबीसींचाही तुम्हीच नेता व्हा आणि आमचे प्रश्नावरती तुम्ही विधानसभेवर लोकसभेवर जाण्याचा प्रयत्न मांडण्याचा प्रयत्न करा. आणि हेच वातावरण बघितल्यानंतर बाबासाहेबांच्याकडं मोब जातोय.
अरे बाबासाहेबांच्याकडं मोप जातोय आणि आमची काँग्रेस पडते आता, म्हणून एकोणीसशे त्रेपन्नला कालेकर आयोग लागू केला. आता हा कालेकर आयोग आपण बघितला गेला आणि कालेकरांनी ज्या ज्या मुवमेंट मांडलेल्या आहेत त्या मुवमेंटला आपण अभ्यास केला तर आमच्या ओबीसीवर किती अन्याय होत होता आणि आम्ही किती सामाजिक, शैक्षणिक, आर्थिकी, आरक्षणाला आर्थिक हा शब्द नाही आहे, आर्थिकही मागास होतो हे लक्षात येते. कालेकरांनी एक मुद्दा मांडला का जे जे धर्मशास्त्राने शूद्र आहेत ते ओबीसी आहेत. काय मग आता हे ओबीसी कोण आम्ही आता शोधलं पाहिजे. उदाहरणार्थ मी ठाण्या माझ्या ठाणे जिल्ह्यातला उदाहरण या सहा महिन्यापूर्वीचा देतोय. माझ्या कल्याण तालुक्यामध्ये एका माझ्या म्हात्रेताईंवर बलात्कार करणारे सुवर्ण म्हणून तिच्यावर त्याच बलात्कारांनी पण नंतर तिची आत्मा शांत व्हावीत म्हणून यज्ञयाग केला. आता माणूस मेल्यानंतर तिच्या शरीराचे तुम्ही ज्या त्या मला हल हलालना करत होती ती वेदना काही कमी नसेल होत. मेल्यानंतर वेदना कमी होतात का मे जिवंतपणी तुम्ही हलाल करतात ती वेदना कमी होतात? ही आमची सामाजिक मागास आहे. कारण आमचा कुणबी आगरी तेली माळी त्या टायमाला उभा राहिला नाही आणि तिच्यावर न्याय मागण्याचा प्रयत्न केलेला नाही. आम्ही आमचे काही कार्यकर्ते होते, आम्ही शहापूरमध्ये रॅलीही काढली होती त्या टायमाला. आम्ही एकच ताईंची नाही तर ते उरणमध्ये घडलेल्या घटनेचाही <coughs> निषेध केला होता. <coughs> तर अशी घटना म्हणजे सामाजिक मागास म्हणजे काय हे याच्यातलं एक प उदाहरण. तर आपण काय हैदराबाद गॅजेटमध्ये परत पुन्हा आपण हैदराबाद गॅजेटमध्ये येऊ. हैदराबाद गॅजेटमध्ये जे ज्यांच्याप्रमाणे त्यांना सांगितलं गेलेलं आहे, हैदराबाद गॅजेटमध्ये सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे. आता याच्यात खोड काय केले आपल्या उपोषणाच्या अगोदर त्यांनी काय केलं होतं, सगळे सोयरे, आता तो काढला आणि नाती गोती. आता नाती सगळे सोयरे बोलले तरी थोडासा परिणाम होत होता या जातीतून त्या जातीला सगळे सोयरे म्हणून बोलायचं झालं तरी, पण आता नाती गोती माझी मूल आदिवासी समाजाला दिले म्हणजे तो नाता गोता आहे. आदिवासी मुलगी आमच्या ओबीसीना दिली म्हणजे आमचा एस सी एस टीची नाती गोती आहेत. हा उदाहरण आमच्या शहापूर तालुक्यामध्ये आहे बाबा. माझ्या आमदार साहेबांची मुलगी खरोखरच त्यांनी जात बघितली नाही आणि मी म्हणून त्यांना धन्यवाद देतो. आमच्या ओबीसीचे मुद्दे मांडले नाही. आता मी तुम्हाला तो त्यांचा पत्रक मी दाखवणार आहे, घाबरू नका.
त्यांच्या जवळ मी रोज भेटतो, दररोज आम्ही बाता करतोय बाबा. पण एक उदाहरण म्हणून त्यांना देणं गरजेचं आहे. अशा घटना घडत असताना समाजामध्ये आम्ही काय मानतोय आणि काय करतोय हे बघितलं पाहिजे. आज हैदराबाद गॅजेटनुसार त्यांना मराठ्यांना सम समजा जर कुणबी प्रमाणपत्र दिलंच तर आमच्या स्थानिक स्वराज्याच्या जागा, कारखान्यामध्ये आमच्या चेअरमॅन, संस्थेमध्ये आमचे आता कुठंतरी जाणारे लोकप्रतिनिधी हे ओबीसी देणार का? ते आपल्या सॉरी मराठा देणार का? नाही देणार. बीड जिल्हा का तापलाय? बीड जिल्हा यासाठी तापलाय, ते जे गुन्हेगार आहेत मी त्यांच्या समर्थनात नाही. बीड जिल्हा यासाठी तापलेला आहे की तिथला खासदार आता मराठा झालेला आहे. एकेकाली तो ओबीसी असायचं. कोल्हापूरचा म्हणजे राजेश शाहू महाराजांचा नातू असतील, परंतु तिथे महाडिक म्हणून ओबीसींचा प्रतिनिधित्व करत होता. काँग्रेसचा आहे हा तिथे, नाही तर मी बोला भाजपच्या विरोधात बोलतोय बाबा, कारण मी हाफचड्डीवर जास्त बोलतोय, कारण हाफचड्डींनी स्वातंत्र्यासाठी कोणत्याही प्रकारचा लढाई दिली नाही आहे, ही वास्तविकता. पण बोलणं गरजेचं आहे. आता माझ्या एका मित्राने सांगितलं, बाबा हाफचड्डीवर तुम्ही बोलता, आपला नेता, बाबा तुझाच नेता मग माझाच नेता मराठा समाजाच्या प्रतिनिधीला जाऊन शुभेच्छा देतो, मराठा समाजाचं अध्यक्षपद भेटलं आणि तुझ्याच जवळच्या मित्राला त्या दारातून जातोय आणि तिथं भेटत नाही, पुढे जाऊन भेटतोय, ही तर खंत तुम्हाला वाटली नाही का? ही त्याच मुवमेंटला लागून मी मुद्दाम म्हणून बोलतोय. आमचे लोकप्रतिनिधी काय मुद्दे मांडतात त्याच्यावर आमचा अभिषेक असतोय. आम्ही लोकप्रतिनिधी काय मांडले पाहिजे, आमच्या किसन बाबा भेरेंचे विचार काय, आमचे आगरी समाजाचे नाना नागो पाटलांचे विचार काय, दिबा पाटलांचे विचार काय होते, स्वतंत्र सैनिक आगरी समाजाचे होते, नाही समाजाचे होते. आज हे आम्ही त्या मुरबाडमध्ये गेल्यानंतर आम्ही त्यांच्या जयंत्या करतोय, दोन तारखे एक दोन तारीख जोरात जल असतोय, पण त्यांचे विचार काय होते हे आम्ही शोधले पाहिजेत. परत एकदा येतो हैदराबाद ग्रॅज्युएटमध्ये, तर हैदराबाद ग्रॅज्युएटनुसार लागू केलं तर आमच्या ओबीसींना न्याय मिळणार नाही. आज मराठ्यांना सर्व खरोखरच न्याय शिक्षणाची गरज होती तर मग मराठा शिक्षण संस्था त्यांच्या आहेत, आमदार त्यांचे आहेत, मंत्री त्यांचे आहेत, आत्ता दोन उपमुख्य मराठे आहेत, ब्राह्मण एक बसला तीन टक्के मुख्यमंत्री. आमचा मन मुख्यमंत्री तरी आहे का? उपमुख्यमंत्री नाही आहेत, मुख्यमंत्री होणारच नाही. अरे आमचा ओबीसीचा जाऊन दे, तुम्ही एस सी एस टीनं मुख्यमंत्री करणार का? ही जात व्यवस्था आहे, करू शकत नाही.
ही जात व्यवस्था ही करू शकत नाही, न्याय देऊ शकत नाहीत. संविधानामध्ये हर याला न्याय देण्याचा अधिकार आहे. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये सर्व मुख्यमंत्री मराठा आणि ब्राह्मण बसले. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीय का नाही? शोधलं पाहिजे. अहो, आजही लाज वाटत असेल ना देवेंद्र फडणवीसांना, आजही लाज वाटत असेल ना देवेंद्र फडणवीसांना, तर तुम्ही गृहमंत्री सोडून, पद सोडून आमच्या ओबीसीना द्यावा, जावा द्यावा. आमचा किसन भाऊ कथोरे माझ्या दारातून गेलेत, त्यांना द्यावा, बघूया. किसन भाऊंच्या प्रयत्न करावा. आमचा रोजगार गेला असेल तरी आम्ही अन्यायाविरोधात लढणार आहोत. आमचा मृत्यू अन्यायाविरोधात आहे. मरू पण जिवंतपणे अन्यायाचे शरण जाणार नाहीत. कारण मी किसन भाऊंचा अनुयायी आहे. कारण ते किसन भाऊ किसन बाबा भेरे, नाही तर परत बोलायला इकडं तिकडं, नावं दोन्ही सेम आहेत. माझंही जीव जलतंय का बाबा एवढा पाच वर्षे बिनविरोध निवडून येतोय म्हणजे बहुसंख्येने, तरी मंत्रिपद मिळत नाही. खंत वाटते बाबा. तो विचारधारेचा नसला तरी पण मी मानतोय. अनेक आमच्या आगरी समाजाचे आमदार आहेत, पण त्यांना तर ओबीसीचा ओच नाही माहीत, कधी भेटायला पण टाईम देत नाही. खासदार आता बघा ना, निवडून आला माझ्या जीवावर, एक लाख रुपये घ्या, एक लाख मताने आलाय तो. किती? एक लाख मताने माझ्या जीवावर खासदार. का भेटला नाही आजपर्यंत? इथे शहापूरच्या मराठा समाजाला भेटतोय, शुभेच्छा देतोय, निघून जातो. अरे तू बाबा, तुझ्या भा तुझा भाऊ इथं मरायला पाच दिवस बसला होता का? म्हात्रे साहेब, म्हात्रे साहेब तुम्ही खासदार झालात, भरत निचितच्या जीवावर एक लाख मतं निवडून तुमच्या या मते आले असं, नाहीतर आमचे किसन कपिलदादा आला असता, नसता मांडत असेल तरी बरा होता तो, तरी फोनवर बोलायचा बाबा, नाही केंद्राचा असेल तर महाराष्ट्र फेकायचा, पण फेकायचा पण फोनवर बोलायचा. अरे बाबा तुझं एक पण तुझा पी एक टाइम माझ्या फोन देत नाही, ही खंत आहे. म्हणून हैदराबाद तू कुणब्यांचा असला तरी तुझ्याही समाजावर, आगरी समाजावर अन्याय होणार आहेत. आता तरी सुधार म्हात्रे साहेब. का आज उदाहरण दुसरं देतोय, कारण दिबा पाटलांचं नाव घ्या त्या अगोदर मी एक ना नाना नागो पाटलांचं नाव घेतलं होतं. ते कारण मी सांगतोय का पहिल्यांदा खोतांच्या विरोधात आम्ही लढलो. ते खोतांच्या लढत असताना कुणबी समाज संघ या खोतांच्या विरोधात बाबासाहेबांच्या बरोबर गेला होता. आणि खोत कोण होते? खोत होते मराठा, ब्राह्मण आणि उच्चवर्णीय मुसलमान. आजही आमची खोतांची ज जमिनी आमच्या आमच्या नावावर नाही कुलकायद्यानुसार. का बरं? शोध आम्ही काय घेऊया?
आता हैदराबाद गॅजेटचं ते उदाहरण केलं तर आमच्या कोकणातला ग्रॅज्युएट निघाला, आमच्या ठाण्याचा ग्रॅज्युएट निघाला, त्याच्यामध्ये आमच्या समाजाला, कुणबी समाजाला दुमत मांडलं आहे, त्याच्यामध्ये तुमचं म्हणणं काय? लढाई आज मी थांबतोय, आज लढाई मी चालू केलेली आहे, ही लढाई आज चालू केली आहे. मात्र साहेब तुमच्यापर्यंत व्हिडिओ माझ्या हा किसन भाऊपर्यंत आणि ओबीसीच्या जेवढे आमदार खासदार आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी पोहोचवावा. उदाहरणार्थ एक देतोय, आमची खर्डीची पण एक प्रकरण आहे आणि कोकणातला पण म्हणजे तल कोकणातला एक प्रकरण आहे, मी ते पुराव्यासहित दाखवतोय. बहिष्कृत भारतमधला, बहिष्कृत भारतमध्ये जाहीरपणे सांगलं आहे मराठा समाज कुणबी समाजावर अन्याय करतोय. ब बहिष्कृत भारतमध्ये मराठा कुणबी वेगवेगळे आहेत याचाही पुरावा ते बहिष्कृत भारतमधून मिळतोय. अन्याय विरोध, अन्याय करणारा समाज कोणी, तो मराठा दाखवलेला आहे. त्याचा पुरावा म्हणून मी बहिष्कृत भारतमधून तुम्हाला दाखवतो. माझ्याकडे बहिष्कृत भारत आहे, हे बघा रत्नागिरी, आणि इथे सर्व तो मुद्दे आहेत, वाचून दाखवणार नाही तुम्हाला, वाचावेत, आमच्या तर ओबीसी कुणब्याने वाचावेत. मग यानुसार आमच्यावर अन्याय करणारा हां इतर कोणी नाही. आता उदाहरण देतोय, महाज्योतीची निधी आम्हाला थांबवण्याचा प्र प्रकार कोण करतोय? पवारच करतोय ना. कोण आहे? मराठा आहे. ओबीसी.